महाशिवरात्री उत्सवाच्या रौप्य महोत्सव सोहळ्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ॲडव्होकेट हर्षल घोरपडे व संपूर्ण घोरपडे कुटुंबियांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमांना हजारोच्या संख्येनं भक्तांनी उपस्थिती दर्शवून श्रवण सुखाचा लाभ घेतला. महाशिवरात्रीच्या निमित्तानं 7 मार्च ते 9 मार्च या कालावधीत महाशिवरात्री उत्सवाचं आयोजन घोरपडे कुटुंबियांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. हा सोहळा घोरपडे ऑफिस, कात्रप नाका, बदलापूर पूर्व या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सांगता बदलापूर परिसरातील अनेक भजनी मंडळांनी मिळून गुरुवारी रात्री भजन करून करण्यात आली. शुक्रवारी सकाळी सामुदायिक काकडा अभिषेक व आरती, शिवलीला अमृत पारायण, हरिपाठ, दीपोत्सव, रात्री कीर्तन, शनिवारी काळ्याचं कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी आलेल्या भक्तांनी नाचत, फुगड्या घालत हा सोहळा पार पाडला. या सर्व कार्यक्रमांमध्ये एका मंडळाकडून महाशिवरात्री निमित्तानं मेहंदी हळदीबरोबरच शंकर पार्वतीच्या रूपातील बाल कलाकारांचा विवाह सोहळा देखील आयोजित केला गेला होता. या संपूर्ण कार्यक्रमाला शेकडो भक्तांनी उपस्थिती दर्शवली. विविध कार्यक्रमांचा व लाभही घेतला. या संदर्भात अधिक माहिती माजी उपनगराध्यक्ष राजश्री घोरपडे व ॲडव्होकेट हर्षल घोरपडे यांनी दिली आहे.
हा उत्सव आमचे आईबाबा सौ पार्वती शंकर घोरपडे आणि शंकर रामा घोरपडे यांनी यांच्या बाबांची समाधी बांधून ते जवळजवळ मला वाटतं 56 वर्ष या मंदिराला झालेली आहेत. पण हा उत्सव आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्याचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यामुळे यावेळेस अतिउत्साहाने हा रौप्य महोत्सव आम्ही साजरा करतोय. कालपासूनच इथे कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि रात्री 12 वाजता आम्ही इथे अभिषेकासाठी आलो तेव्हापासून भक्तांची रांग हजारोच्या संख्येने सुरूच आहे, ती अजूनपर्यंत तशीच आहे. आणि सकाळी काकडा, त्यानंतर आम्ही शिवलीलामृतचं पारायण, भजनी मंडळ वेगवेगळे येऊन त्यांनी त्यांची भजनं साजरी केली. हरिपाठ मोठ्या प्रमाणात झाला. त्या हरिपाठासाठी पंचक्रोशीतली हजारो लोकं इथे उपस्थित होती आणि खूप उत्साहाने इथे सहभाग सगळ्यांनी घेतला. तू बघितलंच असशील मगाशी की बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या. फुगड्या खेळणं, हरिपाठात खेळणं, आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत सामील होऊन खूप मजा घेतली. आणि आता दीपोत्सव साजरा झाला. त्या दीपोत्सवाच्या सोबत 2-3 दिवस इथे ना एक मंडळ आहे, ते विविध उपक्रम असे साजरे करतात. त्यांनी मेहंदीचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम, आज लग्नाचा कार्यक्रम झाला महाशिवरात्रीच्या निमित्ताने आणि अतिशय सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं आणि खूप मजा घेतली. अशा प्रकारे आता हा कीर्तनाचं चालू आहे. उद्या सकाळी काळ्याचं कीर्तन होईल आणि महाप्रसादाने या उत्सवाची सांगता करण्यात येईल.
तर महाशिवरात्रीच्या काल रात्रीपासून आमची पूजा अर्चा चालू आहे. सकाळपासून भक्त येऊन दर्शन घेत आहेत हजारोच्या संख्येने. सकाळी काकडा आहे, कात्र परिसरातील भजनी मंडळ आहेत, त्यांचे भजन झालेले आहेत, सुश्राव्य भजन. नंतर आपला हरिपाठ झाला आहे, संध्याकाळी दीप उत्सव झाला आहे आणि एक बाल कलाकार आपले जे शिवपार्वतीची वेशभूषा करून आले होते, त्यांचा एक लग्न सोहळा सगळ्या भक्तांना पाहायला मिळाला आणि आता आपलं कीर्तन चालू आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.